स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत मुरुडच्या ग्रामीण रुग्णालयात आरोग्य शिबीर. शहरातील व आजूबाजूच्या परिसरातील महिलांनी घेतला लाभ. नमो नेत्र संजीवनी आरोग्य अभियानात करण्यात आली नेत्रतपासणी. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी राजीव नेवासेकर यांनी.
निदान करतोय,
शासनाच्या आरोग्य विभागामार्फत स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत मुरुडच्या ग्रामीण रुग्णालयाच्या शहरातील लेडी कुलसूम बेगम हॉस्पिटलमध्ये माजी नगराध्यक्षा स्नेहा पाटील यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले.
आपण जास्तीत जास्त
नगरपरिषदेचे माजी नगराध्यक्ष मंगेश दांडेकर, माजी नगराध्यक्षा स्नेहा पाटील, संजीवनी आरोग्य सेवा संस्थेचे विजय सुर्वे, श्रीकांत सुर्वे, वैद्यकीय अधीक्षक उषा चोले, तालुका आरोग्य अधिकारी पायल राठोड, मनीष माळी, वैद्यकीय अधिकारी, सर्व अधिकारी, कर्मचारी वृंद यावेळी उपस्थित होते. सुरुवातीला वैद्यकीय अधीक्षक उषा चोले सर्व उपस्थितांचे स्वागत करण्यात येऊन धन्वंतरी देवीला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने शिबिराला सुरुवात करण्यात आली. या आरोग्य शिबिरात मुख्यमंत्री सचिवालय अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या नमो नेत्र संजीवनी आरोग्य अभियान घेण्यात येऊन रुग्णांची तपासणी करण्यात आली. यावेळी स्त्रीरोग तज्ज्ञ मंगेश पाटील, बालरोग तज्ज्ञ मेघराज दावे, नेत्र चिकित्सक अधि अज्य इंगळे, नाक कानघसा तज्ज्ञ हर्ष गुजराथी, दंत चिकित्सक शेखर वानखेडे, त्वचा रोग तज्ज्ञ हेतल गांधी दर्शनी, मानसोपचारतज्ज्ञ किस्तुक ससाने, फिजिशियन निधी लाहोटी, अस्थिरोग तज्ज्ञ कोस्तुक दास आदी तज्ज्ञ डॉक्टरांनी शहरातील व आजूबाजूच्या परिसरातील महिलांची रक्तदाब, मधुमेह, नेत्र, दंतरोग, स्तन व गर्भाशय मुख व मुख कर्करोग, गरोदर महिलांसाठी प्रसूतीपूर्व तपासणी केली. तसेच लसीकरण सेवा, रक्त व हिमोग्लोबिन, क्षयरोग, सिकलसेल आजार व रक्तक तपासणी करण्यात आली.